News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पाथर्डीत माव्याच्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा. पाथर्डीत 25 लाखांचा मावा जप्त, आरोपी पोलिसांच्या तावडीत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी धडक कारवाई करत माव्याच्या अड्ड्यावर थेट छापा टाकला. या कारवाईत तब्बल 25 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून शहरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही धाड टाकली. ओयो बाईक शोरूमजवळील रस्त्यालगत सुरू असलेल्या धंद्यातून अक्षय गणेश विधाटे याला रंगेहात पकडण्यात आले. चौकशीत त्याने बीड जिल्ह्यातील सावरगाव घाटातील शेडमध्ये मशीनद्वारे मावा तयार होत असल्याचे कबूल केले. तात्काळ पोलिसांनी छापा टाकला असता शुभम पारखे, रियाज बेग, अनिल काळोखे व इतर आरोपी माव्याच्या पुड्या तयार करताना सापडले. मात्र आदित्य भस्करे हा फरार होण्यात यशस्वी झाला. या ठिकाणावरून माव्याच्या पुड्या, सुगंधी तंबाखू, सुपारी मशिनरी तसेच 2 चारचाकी वाहने मिळून तब्बल 25 लाखांचा मुद्देमाल जप्त झाला. याशिवाय MM निराडी शाळेजवळ इस्माईल शहा हा दुचाकीवरून माव्याची विक्री करताना पकडला गेला. त्याच्याकडूनही जवळपास 32 हजारांचा मुद्देमाल हाती लागला. एकूण 25,80,880 रुपयांचा माल जप्त झाला असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.